नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज एकदम महत्त्वपूर्ण अशी गोष्ट तुम्हा सगळ्यांना दाखवायची आहे. सगळे म्हणजे जास्तीत जास्त जितके शेतकरी आहेत ना त्या सगळ्यांच्या खूपच हेल्पफुल आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. कारण आपल्या ज्या शेती आपण जी म्हणजे शेतात पिके घेतो तर त्यामध्ये आपण कितीही प्रयत्न करू द्यात तरीसुद्धा त्यातील जी कीड असते त्यावरती आपण पूर्ण नियंत्रण मिळवू शकत नाही. कितीही औषध फवारण्या घ्या, काहीही करा, परंतु कीड राहतेच राहते. तर आम्ही इथून मागे पण बरेच ट्रॅप लावायचो इन्सेक्टसाठी, म्हणजे ते घालवण्यासाठी, परंतु त्याचा एवढा काय आम्हाला रिझल्ट मिळाला नाही. तर आता आम्ही एक नवीन सोलर इन्सेक्ट ट्रॅप आणलेला आहे, तर दाखवते तुम्हाला. हा जवळजवळ हा एक ट्रॅप आपल्या पूर्ण एका एकराचं म्हणजे सफिशियंट आहे एका एकराला, म्हणजे एका एकरातील पूर्ण कीड नियंत्रण होते या ट्रॅपमुळे. तर याच्यामध्ये ही जी आहे ही सोलर प्लेट, याच्यामुळे आणि इथे एक बॅटरी आतमध्ये, आणि ही जी दिसते ती एल ई डी लाईट. आता ही ब्लू कलरची आहे. ब्लू कलरची जी लाईट असते ना त्याकडे जास्तीत जास्त इन्सेक्ट अट्रॅक्ट होत असतात. आणि हे जे खाली टब दिलेलं आहे तर याच्यामध्ये पाणी भरायचं आणि त्यात थोडंसं नॉ नॉर्मली ऑइल मिक्स करायचं आणि दोन दिवसांनी हे जे पाणी ऑइल मिक्स जे पाणी असतं ते बदलायचं, म्हणजे त्यात भरपूर सारे इन्सेक्ट पडतात. आता यातील पाणी आम्ही टाकून दिलेलं आहे, त्याच्यामुळे परत आता संध्याकाळी हे भरायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कधी कधी आपल्या कामाच्या गडबडीत हा ट्रॅप चालू करणं आपल्या लक्षात राहत नाही, परंतु तसं टेन्शन घ्यायची आता गरज नाही आहे. कारण हा जो ट्रॅप आहे याला टायमर लावलेला आहे, जो संध्याकाळी सहाला ॲटोमॅटिकली चालू होतो, ते स सकाळी सहाला ॲटोमॅटिकली बंद होतो. त्यामुळं एकदम छान आहे. आणि आपल्या पूर्ण हा जो प्लॉट दिसतो एक एकराचा, तर या सगळ्याची कीड नियंत्रण करण्यासाठी हा सफिशियंट आहे, हे महत्त्वाचं. तर चला तुम्ही पण घ्या. आणि याची जी प्राईज आहे ही पाच हजार रुपये, म्हणजे एका ट्रॅपची पाच हजार. जर आपण एकत्र घेतले तर कमी होऊ शकतात, कमी जास्त, परंतु तशी तरी प्राईस पाच हजार रुपये आहे. तर नक्कीच घ्या सगळ्यांनी.